राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सव सोहळ्याचा उत्साह 19 डिसेंबरपासूनच विद्यार्थी, कर्मचारी, गुरुजन व गावकरी यांच्यामध्ये दिसून आला. संपूर्ण गावाची साफसफाई करून विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी स्वच्छतेचे महत्त्व समस्त ढाकरमल ग्रामवासियांमध्ये रुजवले. यानंतर पुण्यतिथी सोहळ्याच्या दिवशी प्रसिद्ध रोहनकर सर यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थ्यांना योग व प्राणायामचे धडे देण्यात आले. त्यानंतर राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुतळ्याचे अनावरण, राष्ट्रसंतांची महाआरती गावातील प्रतिष्ठित नागरिक शिवलालजी जांभेकर, पोलीस पाटील ढाकरमाल, हरिश्चंद्र पटेल, फुलचंद मुरले, शंकरलालजी पाटणकर, झनकलालजी पाटणकर, सोनाजी धांडे, बाबूलालजी जांभेकर, कालू मामा, भुऱ्याभाऊ मावसकर, सखारामजी सावरकर, पुण्याभाऊ जांभेकर, गुलाबसिंग जांभेकर, गोविंद सावलकर, बाडी पटेल, रवी पाटणकर, सतीश भिलावेकर आदी मान्यवरांच्या व शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये भजनी मंडळाच्या संगीताच्या तालबद्धतेमध्ये राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची महाआरती करण्यात आली. यावेळी संचालक तथा गाडगे महाराज मिशनचे खजिनदार ज्ञानेश्वरराव महाकाळ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आली. यानंतर राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पालखीची मिरवणूक शोभायात्रा संपूर्ण ढाकरमल गावातून काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये समस्त गावकरी, समस्त विद्यार्थी व शिक्षक कर्मचारी मोठ्या हर्ष उल्हासाने गोपाला गोपाला देवकीनंदन गोपालाच्या गजरामध्ये सहभागी झाले होते. सुलेमान मेमन, तस्मीन शेख सह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.